हाय गाईस, तुम्ही कसे असाल गाईस? तुम्ही चांगलेच राहील. तुमच्या न्यू ब्लॉग तुमचं स्वागत आहे. तर काय आता आले टेरिस आले बघू शकता. एकदम गाईज मोसम एकदम भारी आले गाईज. आता काही सकाळच्या वाजले 10 वाजल्यात. आता गाईज थोडा आज मी गाईज लवकर उठलेल. चला गाईस, भेटतो पुढे. हा तर गाईज, मी आता गाईज आलेले टेरिसवर गाईज. आज गाईज म्हणजे कालच आलेत गाईज ती वस्ती राहायला. मामाची पोराबिरा सगळी आलेत गाईज ना, मामी सगळी पण आलेत गाईज ना, मावशी पण आले. मला दाखवतो या. गाईज, ही गाईज माझी मामाची मुलगी ना गाईज, ही मावशीची मुलगी आणि गाईज ही पण गाईज मामाची मुलगी आणि ही पण गाईज मावशीची मुलगी आहे गाईज. आऊशी बघा खूप मस्ती करते गाईज. हिच्या तोंडावरची नका इथे बघा किती असते, एरी नुसती आहे गाईज. चला गाईज, वाटतं पुढे. तर गाईज आता माझी गाईज मावशीची मुलगी आणि गाईज मामाची मुलगी गाईज करणार डान्स करणार, तुम्हाला दाखवीनच. चला गाईज, वाटतं पुढे. तर गाईज तुम्ही गाईज बघलाच गाईज, माझी मावशीची मुलगी आणि गाईज मामाची मुलगी गाईज तुम्ही बघले गाईज, ते मस्त गाईज डान्स करत होती. मला बरं ती आम्हाला ब्लॉगमध्ये सुद्धा घे, आम्ही नाचतो ते ती सुद्धा शूटिंग घेतो गाईज. मी घेतला गाईज त्यांना ब्लॉगमध्ये, एकदम गाईज भारी नाचत होते गाईज. म्हणजे हा बघलाच गाईज तुम्ही, एकदम गाईज भारी नाचत होते. आता गाईज जेवायला बसू गाईज, थोडंसं तुम्हाला दाखवून गाईज जेवायला काय बनवलं. चला गाईज, तुम्ही भेटतो पुढे. तर गाईज बघू शकता जेवायला गाईज केलं चिकन, इकडे गाईज तळलेलं गाईज चिकन. तिकडे आहे बघू शकता बकऱ्याचं मटण आहे गाईज. इकडे मस्त गाईज केलेलं रस्स्याचा बघू, एक नंबर गाईज झालेला आहे. मी गाईज जेवून घेतो, भरपूर गाईज मला भूक लागली आहे. प्राईस वाटतं गाईज फायनल गाईज झालेलं आहे. जेवलो गाईज आता. गाईज आता वाजलेत गाईज 12 वाजून 45 मिनटं आहेत गाईज. आताच गाईज मी जेवलेलं गाईज. आज गाईज गरमी बोलून फायदा नाही गाईज, भरपूर गाईज गरमी आहे नाही गाईज. संध्याकाळी गाईज वाटतं बिर्याणी वाटतं करणार वाटतं मामी वाटतं, मला दाखवीनच गाईज ब्लॉगमध्ये. चला गाईज वाटतं पुढे. आता गाईज आता वाजले 4 वाजलेत ना गाईज. आता गाईज मला भरपूर गाईज कंटाळा आले, कारण की गाईज यांचा इतका हरगोंगाड आहे नाही तर आपला रोजची गाईज आपला पण मस्त असतो. पण गाईज इतकी मस्ती करतात नाही ना गाईज, मम्मी माझ्या पिसरले इतकी मस्ती करून गाईज. असं मी गाईज बोलत नाही गाईज, मी पण आहे गाईज मस्तीमध्ये गाईज सामील. गाईज मयंक आणि भरपूर गाईज मामाचा मुलगा मयंक आहे ना, त्याच्यासोबत गाईज भरपूर आम्ही मस्ती करतो कधीपासून गाईज. आताच गाईज मी आलो आहे शूट करायला ब्लॉग, कारण की 4 वाजले आता. बघू चहा बी गाईज पिऊ. चला वाटतं पुढे.
तर गाईज, मी आता गाईज आले टेरेसवर आले गाईज. आता आता 5:30 वाजल्यात ना गाईज. मोसम बघा, एक नंबर झालेला गाईज. आता गाईज थोडी थोडी हवा चालू आहे गाईज, पण गाईज गरमी बोलून फायदा नाही गाईज. घाम भरपूर गाईज मला फुटलेला आहे. मला वाटलं की तिथे आता हवा येत असेल थोडी थोडी, ती चांगली बात आहे. इथं ब्लॉग शूट करायला येतो, घरात तर आवाज बोलून फायदा नाही. म्हणून गाईज इथे गाईज मी येतो कधी कधी शूट घ्यायला. आज तर अख्खा इथे चालतो म्हणजे शूट घ्यायला. 2-3 वेळेला काही चालतो इथेच शूट घ्यायला. एक नंबर गाईज मस्त झालेला आहे. आता गाईज तिथे थोडा गाईज बसतो थोडा वेळ गाईज इथे, कारण की घरात गाईज इतका गोंगाट बोलून फायदा नाही गाईज, भरपूरच गाईज गोंगाट आहे. आता गाईज जाऊ तो थोड्या वेळ तिथं गाईज आपण जाऊन आणि थोडी मस्ती करू गाईज. गाईज हा काम तर काही नाही आहे आपल्याला. चला असं वाटतं पुढे गाईज. तिकडे गाईज बिर्याणी म्हणून गाईज चिकन गाईज मॅरिनेट करायला ठेवलेलं गाईज, तुम्हाला दाखवतो गाईज या. तर गाईज बघू शकता इतका मोठा गाईज टोप भरून गाईज चिकन गाईज ठेवलेलं गाईज मॅरिनेट करायला बघू शकता. आणि गाईज याच्यात गाईज चावल इतक्या गाईज चावलांची गाईज बिर्याणी करायची आहे. इथं बघ किती बिर्याणी गाईज करायची आहे. आता गाईज तुम्हाला दाखवीनच गाईज तर बिर्याणी बोलता. चला असं वाटतं पुढे. हा तर गाईज आता वाजल्यात गाईज 6 वाजून गाईज 45 मिनटं आलेत ना गाईज. आता गाईज मी आले गाईज टेरेस आलेला गाईज, बघू शकता. मोसम तर गाईज एक नंबर झालेला बघू शकता, एक नंबर वाटतं गाईज. हा वाटतं गाईज पाऊस येईल, पण गाईज पाऊस तर येणार नाही आजच्या दिवसात. चला असं वाटतं पुढे गाईज. तिकडे गाईज आता घेतले गाईज बिर्याणी म्हणून तुम्हाला दाखवतो गाईज. मस्त गाईज भरपूर गाईज मोठा गाईज टोप आहे गाईज. मला वाटतं गाईज 2 का 3 किलोची गाईज वाटतं बिर्याणी घेतली म्हणून मला गाईज पब्लिक पण तशीच आहे वाटतं. किती वाटतं 20 जण आहेत वाटतं, 20 का 18 जण आहेत गाईज. आणि गाईज 2 ते 3 किलोची गाईज बिर्याणी म्हणून घेतली, तुम्हाला दाखवतो चला गाईज. हा तर गाईज बघू शकता इकडे गाईज बिर्याणी बनवायला घेतली बघू शकता. चिकन गाईज मॅरिनेट करून ठेवले गाईज, कांदा टॅमॅटो विमॅटो सगळं कापून ठेवलं, पुदिना विदिना सगळा, कोथिंबीर आणि गाईज कांदा फ्राय केलं सुद्धा आहे गाईज. आता इकडे सुद्धा भात गाईज शिजवायला काम चालू म्हणजे आता बहुतेक गाईज भात शिजलेलाच आहे म्हणजे. आता गाईज बघूया गाईज किती मोठा गाईज टोप आहे बघू शकता. बिर्याणी गाईज किती मोठा गाईज टोपात मला झालं बघू शकता बिर्याणी. तिकडे गाईज बिर्याणी गाईज दम देत लावले गाईज, तुम्हाला दाखवतो गाईज आता. पण गाईज बिर्याणी गाईज भरपूर गाईज बिर्याणी गाईज म्हणत घेतले. तर गाईज मोठा गाईज एकदम टोप आहे. मला दुसऱ्यांना सांगत आहे गाईज, मला तर गाईज भूक लागली गाईज. बिर्याणी बघून गाईज सगळ्यांनाच लागते गाईज भूक, म्हणजे बिर्याणी गाईज सगळ्यांची आवडतीची गाईज बिर्याणी माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना आवडतीच गाईज बिर्याणी. आता गाईज तुम्हाला दाखवतो गाईज दम देत लागले गाईज तर बिर्याणीला मस्त तुम्हाला दाखवतो जरा.
हा तर गाईज बघू शकता गाईज, आता बिर्याणी गाईज बनवायची तयार चालू गाईज. आता मस्त गाईज भात सुद्धा ठेवलेला आहे त्याच्यावर. थर तर गाईज लागले, आता दोन तीन थर गाईज बाकी आहे. तेवढ्यात गाईज मी आलो गाईज शूट घ्यायला. बघू शकता भात सुद्धा इतका अजून थर लावायचे अजून. फायनल थर लावून झालेला आहे, तूप टाकलेलं आहे, गावठी तूप टाकलेलं आहे त्याच्यावरती. मस्त गाईज झालेलं आहे बिर्याणी. आणि बघता बघता गाईज गोष्ट बिर्याणी सुद्धा गाईज मस्त गाईज रेडी आलेलं आहे मस्त खायला गाईज. आता त्याच्यावरती गाईज आता त्याच्या मस्त गाईज खालती गाईज मस्त वाटी ठेवून गाईज कोळसा ठेवलेलं गाईज, मस्त गाईज स्मोकी फ्लेवर गाईज येईल म्हणजे गाईज खायला एक नंबर लागत होते. तर
असं फायनल गाईज झालेलं आहे, जेवण सुद्धा झालेलं आहे. मस्त गाईज जेवलो गाईज बिर्याणी, मस्त गाईज ताव मारला गाईज. आता गाईज रात्रीच्या वाजल्यात, बघू गाईज किती वाजल्यात. हा तर गाईज रात्रीच्या वाजल्यात 11 वाजून गाईज 20 मिनिटं आल्यात. आता गाईज ऑलमोस्ट गाईज 11:30 होतील, आता 11:20 झाले असतात. आता गाईज बघूया आता झोपायची तयारी, कारण की गाईज थोडं जेवलो गाईज, आज थोडा लेट जेवलो गाईज, 10:30च्या दरम्यान गाईज जेवलो, थोडा गाईज बसले, थोडा वेळ गाईज मस्ती केली, अजून काही नाही केलं गाईज. घाम बघा, आता सध्या गाईज फॅन बंद आहे ना, त्याच्यामुळे गाईज घाम बोल फायदा नाही, इतका सारा गाईज घाम फुटलेला आहे. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. गाईज तुम्हाला दाखवतो गाईज बिर्याणी गाईज किती मोठी गाईज, टोपात म्हणून तुम्हाला दाखवतो या गाईज. हा तर गाईज बघू शकता इतका मोठा गाईज टोप आहे, बघू शकता मला एक हाताने उचलत ना, किती मोठा टोप आहे. याच्यात गाईज बिर्याणी बनवलेली. आता तर वाटतं गाईज मला राहिले वाटतं बिर्याणी, हा वाटतं गाईज राहिले मला वाटतं बिर्याणी. चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. हा तर गाईज आता गाईज झालेले रात्र आलेली आहे आता. आता गाईज रात्रीचे आता 12 वाजलेत ना गाईज. आता मी हा गाईज ब्लॉग इथेच एंड होत आहे गाईज आपला. तुम्हाला आवडला असेल चॅनल लाईक, चॅनल सबस्क्राईब करून जा. इतकंच बोलून गाईज, कोण नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. मी गाईज आता आंघोळ करून आलो गाईज मस्त, थोडी गाईज गरमी भरपूर करते म्हणून गाईज मी आंघोळ करून आलो. तर गाईज कोण नवीन आहे त्याला प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब करा ना. बाय.